हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही खूप छान असाल, मस्त असाल आणि आनंदात असाल अशी आशा करते. आणि चला वेळ न घालवता करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर आज मी तुम्हाला माझं डेली हाऊस क्लिनिंग रुटीन जे आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. I hope तुम्हाला माझं हे रुटीन आवडेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा आणि नवीन कोणी बघत असेल ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर माझं हे हाऊस क्लिनिंग रुटीन आहे हे साधारण 9:15 ते 9:30 वाजता सुरू होते. तुम्ही म्हणत असाल एवढं लेट का, तर कारण माझ्या मुलाला मी 8:45 वाजता स्कूलला सोडायला जाते. त्याच्यानंतर मग घरी आल्यावर थोडासा चहा पिते, थोडं बसते आणि त्याच्यानंतर मग लागते कामाला. तर साधारण 9:15 वगैरे होऊन जातात, म्हणजे 15-20 मिनटं लागतातच मला मग. तर त्याच्यानंतर मग मी करते रुटीनला सुरुवात. तर या रुटीनची सुरुवात मी बेडरूमपासून करते. आल्या आल्या जे रात्रीचं आतरून असते ते काढून घेते, बेडशीट वगैरेचे त्याच्या घड्या वगैरे करून घेते, ब्लँकेटच्या घड्या करते आणि त्याच्यानंतर मग बेड वगैरे आवरते. तर इथं बेड वगैरे आवरून झालं आहे आणि आता करते आहे मी जे रूम हीटर, कारण की आता थंडी खूप पडली आहे आणि थंडीमध्ये तर रूम हीटर लागतेच. आणि मी ज्या भागात राहते त्या भागात थोडीशी जास्तच थंडी आहे. तर रूम हीटर खालीच ठेवलेलं होतं, ते व्यवस्थित ठेवून देते. आणि बघू शकाल अजून संक्रांती खूप लांब आहे, तरी पण माझ्या मुलांनी पतंग आणून ठेवलेलं आहे आणि आता पतंगचीसुद्धा त्याची तयारी चालू आहे. तर अशा प्रकारे मग मी माझं जे बेडरूम आहे हे स्वच्छ करून घेते, म्हणजे बेड वगैरे व्यवस्थित करून घेतला की मग एका एका रूमचं मग मी करायला लागते. घर छोटं असल्यामुळं मला एवढा वेळ नाही लागत, पण घर छोटं असो किंवा मोठं असो हे आपल्याला जे डेली हाऊस क्लिनिंग आहे हे करावंच लागते. तर बेडरूम स्वच्छ झाल्यानंतर किंवा बेडरूमचा पसारा आवरल्यानंतर मग मी येते किचनमध्ये. तर किचनमध्ये आल्यावर किचनची साधारण अवस्था अशी झालेली असते, कारण की सकाळी खूप गडबड असते. दोघांची टिफिन बनवणं, मुलाला स्कूलला सोडून देणं, त्याच्यानंतर मग मी घरी आल्यावर आवरायला लागते. तर इथे सकाळची भाजी होती टिफिनची, मी आज फ्लॉवर आणि वाटाणा मिक्स केलेला होता, तर ती भाजी काढून घेतली आणि त्याच्यानंतर मग इथं करते आता किचनची साफसफाई, म्हणजे ओटा, गॅस ओटा जो आहे तो आवरून घेते. तर सर्व भांडे बेसिनमध्ये टाकले, तर इथं सर्व भांडे घासून घेते आणि भांडे घासून झाल्यानंतर मग गॅस ओटा वगैरे व्यवस्थित आवरून घेते. म्हणजे एका एका रूमचं आवरलं ना की मग एवढं टेन्शन नाही राहत, नाही तर मग काय करावं काय नाही असं होतं. तर माझी सुरुवात मी बेडरूमपासूनच करते. तर बघू शकाल इथं माझं गॅस ओटासुद्धा आवरून झालं आहे, म्हणजे किचनचं पण आवरून झालं आहे. किचनचं आवरून झाल्यानंतर मग मी येते हॉलमध्ये. ॲक्च्युली माझं 1 BHK flat असल्यामुळं 3च रूम आहेत, तर 3 रूमचं आवरायला एवढा वेळ लागत नाही. 2 रूमचं आवरणं झाल्यानंतर मग असते मेन हॉलची ती म्हणजे सोफ्याची क्लिनिंग. तर इथं सर्व सोफ्याचे कवर वगैरे काढून घेते, सोफा झटकून घेते छान आणि मग परत सोफ्यावरती ते कवर आथरून देते. तर सोफ्यावरती मी एक चादर टाकते, कारण की मुलगा स्कूलमधनं आल्यानंतर मग ते पाय वगैरे असतात, मग लगेच ते जे कव्हर आहे सोफ्याचे ते खराब होतात, म्हणून मग मी त्याच्यावरती चादर टाकते. आणि ही चादर 3 दिवसांनी म्हणा, 5 दिवसांनी म्हणा, जसं मला वाटली तसं धुवायला घेते. पण आठवड्यातून 2 वेळा माझी ही चादर धुवूनच म्हणजे मी धुवूनच घेते. तर इथं सोफा वगैरे आवरून झाल्यानंतर मग असते एकदा टीव्हीला पण कापड वगैरे फिरून घेते, म्हणजे रोजची डस्ट वगैरे थोडीशी उडलेलीच असते, मग ते लगेच दिसून येते. तर टीव्ही वगैरे झाल्यानंतर टीव्हीचे खालचे जे काउंटर आहे ते सुद्धा मी काच बसवलेले आहे, तिच्यावरसुद्धा लगेच धूळ बसली की ते लगेच दिसून येतात, मग ते काच व्यवस्थित नाही दिसत. तर टीव्ही पुसल्यानंतर त्याच्या खालचं पण मी डेली पुसून घेते, म्हणजे डेली कोरड्या कापडाने पुसून घेते किंवा एखाद्यास मला वाटलं तर ते काचाचे असले तर कॉलिननी पुसून घेते. तर इथं सेटअप बॉक्स, परत ती जी मूर्ती आहे गणपती बाप्पाची, ती चांदीची मूर्ती आहे. तर गणपती बाप्पाची चांदीची मूर्ती मी हॉलमध्येच ठेवलेली आहे. ते चांगलं असते म्हणतात गणपती बाप्पाची मूर्ती हॉलमध्ये असणं. तर इथं सर्व आवरून झाल्यानंतर मग तो टेबल वगैरे सुद्धा आवरून घेते.
तर अशा प्रकारे आपण TV म्हणा, टीव्हीच्या खालचे काउंटर म्हणा किंवा टेबल म्हणा, हे जर रोजच्या रोज पुसलं तर आपल्या हॉलसुद्धा छान दिसतो, आपल्यालासुद्धा प्रसन्न वाटते आणि मेन म्हणजे एक पॉझिटिव्हिटी येते घरामध्ये. त्याच्यामुळं मग हे माझं डेलीचं रुटीन असते. टेबलवरती आपण चहा पितो की नाश्ता वगैरे खातो, मग त्याचे नाश्त्याचे पण काही कण वगैरे त्याच्यावर पडलेले असतात किंवा चहा वगैरे पिलं तर चहाचे पण डाग असतात, मग ते दिसायलासुद्धा चांगलं दिसत नाही आणि मग त्याच्यावरती मच्छर वगैरे बारीक चिलटं वगैरे बसतात. पण पुसून वगैरे घेतलं ना तर छान वाटतं, घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी येते. मेन म्हणजे पॉझिटिव्हिटी येते ही गोष्ट जरी खरी असली तरी मेन म्हणजे आपल्या मनाला प्रसन्न वाटते आणि लक्ष्मी मातेचा सदैव वास असतो आपल्या घरामध्ये. जिथं स्वच्छता असते तिथं लक्ष्मी माता आवर्जून राहते. त्याच्यामुळं मग हे छोट्या छोट्या गोष्टी का असेल ना, आपण हे छोटे छोटे क्लिनिंग आपण डेली करायलाच पाहिजे. आपण जर आठवड्यातनं म्हणायला गेलो तर मग ते खूप घाण पण दिसतं, दिसायला पण चांगलं वाटत नाही आणि मनालासुद्धा प्रसन्न वाटत नाही. तर टेबल वगैरे टीव्हीच्या खालचं आवरून घेतल्यानंतर मग मी येते स्टडी टेबल. स्टडी टेबलसुद्धा रोजच्या रोज आवरावंच लागतो, कारण की डस्ट हे खूपच उडते. हॉलमध्ये तर आमच्या जास्तच येते, मेन डोअर परत गॅलरी जरी हॉलमध्येच असल्यामुळं मग ते दोन्ही साईडनी खूप डस्ट येते. तर ते रोजच्या रोज माझं हे हाऊस क्लिनिंग रुटीन ठरवलेलंच असते. हे केल्याशिवाय मलासुद्धा करमत नाही आणि एक सवयच पडून गेलेली आहे ती. अशा प्रकारे मग छानपैकी स्वच्छ केल्यावर मलासुद्धा प्रसन्न वाटते आणि काम केल्याचा एक उत्साह, एक आनंद मिळतो की चला आपण एवढं काम करतो तर कुठेतरी मनालासुद्धा सॅटिस्फॅक्शन भेटते. आणि हाऊसवाईफ म्हटल्यामुळे एवढं कामं तर आपण करायलाच पाहिजे. तर इथं स्टडी टेबल वगैरे आवरून झाल्यानंतर मग मी एक घराला झाडू वगैरे मारून घेईन आणि त्याच्यानंतर लादी वगैरे पुसून घेते. जवळपास हे काम करायला मला साधारण 1.5-2 तास लागतात आणि त्याच्यानंतर मग आंघोळ वगैरे करणं, मग देवपूजा वगैरे करणं, साधारण 12पर्यंत माझे हे सर्व कामं होऊन जातात. मग 1-2 तास मी स्वतःसाठी देते, थोडा काही बुक्स वगैरे म्हणा वाचते किंवा फ्रेंडसोबत थोडीशी बोलते किंवा त्याच्यानंतर मग आता परत यूट्यूबलासुद्धा वेळ देते, म्हणजे व्हिडिओ वगैरे एडिटिंग मी या वेळेला करते.
तर अशा प्रकारे माझं जे रुटीन असते हाऊस क्लिनिंगचं हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर टेबल वगैरे पुसल्यानंतर मग मी येते सेफ्टी डोअरलासुद्धा एक कापड मारून घेते, कारण की तिथनंसुद्धा डस्ट येते आणि मेन जो दरवाजा असते तो आपला सेफ्टी डोअर म्हणा किंवा हा लाकडी दरवाजा असतो आणि इथूनच लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये एंटर होते. तर म्हणून हा मेन जे गेट असते किंवा मेन दरवाजा असते हे सुद्धा आपण क्लीन करायलाच पाहिजे, हे सुद्धा रोजच्या रोज पुसायलाच पाहिजे. तुम्ही बघू शकाल माझं जे सेफ्टी डोअर आहे ते व्हाईट कलरचं असूनसुद्धा किती छान दिसते. तर माझं ते डेलीच्या डेली रुटीन ठरवलेलंच आहे, म्हणजे TV वगैरे पुसल्यानंतर ते सुद्धा मी पुसूनच घेते आणि त्याच्यानंतर सर्व साफसफाई सर्व पुसून वगैरे झाल्यानंतर मग असते माझं घराला झाडू मारणं. आणि झाडू वगैरे करून झाल्यानंतर मगच ते शेवटी माझं घराला लादी पुसणं, म्हणजे फरशी वगैरे पुसून घेते. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी फरशीमध्ये थोडंसं लायझॉल टाकते आणि त्याच्यानंतर थोडंसं 2 थेंब का असेना पण गोमूत्र टाकते किंवा कधी मीठ टाकते आणि सुद्धा मी आपल्या घराला एक छान पॉझिटिव्हिटी येते आणि घरातली निगेटिव्हिटी जाते. तर हे माझं ठरवलेलंच आहे. फरशी मी तशी फक्त लायझॉल टाकून कधीही पुसत नाही, त्याच्यामध्ये 2 थेंब गोमूत्र का असेना किंवा गोमूत्र वगैरे नसलं तर मीठ वगैरे टाकून आवर्जून पुसून घेते. तर अशा प्रकारे माझं आजचं म्हटल्यापेक्षा माझं डेलीचं हे हाऊस क्लिनिंग रुटीन आहे. I hope तुम्हाला माझं हे रुटीन आवडलं. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा आणि नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला परत भेटूया आपल्या नेक्स्ट असं छानशा व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत तुम्हा सर्वांना माझा नमस्कार आणि तर चला बाय.